सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या मालेगावात ऑक्टोबर महिन्यातील 10 लाखाच्या बनावट नोटा चलनात आणण्याचं प्रकरण समोर आलं होतं. तर यात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मालेगाव पोलिसांनी रंगेहात पकडून जेरबंद करण्यात आले. तपासादरम्यान राज्याबाहेरील तसेच अमरावती जिल्ह्यातील धारणीतील दिनेश गोरे नामक युवकाचा यात समावेश असल्याचं समोर आलंय. दरम्यान धारणीतील त्या संशयित युवकाच्या कॉल CDR मध्ये मूर्तिजापूरातील शिंदे शिवसेनेचे'तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे यांचा संपर्क दिसून आल्याने nashikच्या मालेगाव ग्रामीण पोलिसांनी दीपक दांदळे यांची चौकशी केली. चौकशीनंतर दांदळे यांना नोटीस बजावून तपासकामी वेळोवेळी हजर राहण्याचे आदेश बजावले असल्याचं सांगितले जात आहे.
काल नेमकं मतमोजणी प्रक्रिया संपल्यानंतर रात्रीच्या सुमारास nashik विभागातील पोलीस या ठिकाणी आले होते आणि आपल्याला चौकशीला घेऊन गेले असं आम्हाला माहीत पडलेलं आहे. काय नेमका प्रकार आहे हा? नेमकं कशाच्या चौकशीसाठी त्यांनी नेलं?
त्या संदर्भात मला ते काही माहिती नाही आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की बुवा CDR जे आहे त्या CDRच्या अनुषंगाने आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे चौकशी संदर्भात. तर ते म्हणे बुवा आम्हाला तुमची चौकशी करायची आहे तर तुम्ही ठाण्यात चला. म्हणून मी त्यांच्यासोबत ठाण्यात गेलो आणि आपली भूमिका पहिल्यापासून पोलिसांना सहकार्य करण्याची ही राहिलेली आहे. त्यांच्यामुळे मी त्यांच्यासोबत चालला गेलो. सोबत गेल्यानंतर त्यांनी विचारपूस केली, यांचं या संबंधित व्यक्तीला ओळखता का? म्हटलं नाही साहेब, यांचा माझा काही संबंध आला नाही. पण अनेक लोक, मी तालुका प्रमुख असल्यामुळे शिवसेनेचा.
मला सांगा की ज्या प्रकारे पोलीस प्रशासनाच्या वतीने म्हणजेच nashik विभागातले पोलीस आहेत त्यांच्या मताने की जे मालेगावचं बनावट नोटाचं प्रकरण होतं आणि त्यातला जो मुख्य आरोपी होता तर त्याच्या कॉलमध्ये CDR मध्ये नंबर होता असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, ते त्यांची चौकशीचा भाग आहे तो. ते आता अनेक लोक जे आहेत, आता कोणाचाही कॉल कोणाला हे केल्या जाते. अनेक लोक आपल्याला सामाजिक कार्य करत असताना ते मिळत असतात, भेटत असतात. आता माझ्याही वारंवार वाऱ्या ह्या मुंबईला असतात. जनतेच्या समस्या मांडण्यासाठी मी मंत्रालयामध्ये जात असतो. आरोग्याचे काही विषय असले तर जे जे हॉस्पिटल वगैरे या ठिकाणी एखाद्या रुग्णांना ॲडमिट करणे, त्यांना ते एखाद्याला कसा लाभ मिळवून द्यायचा आहे तो लाभ मिळवून देणे, हे कामं करत असताना अनेक लोकांशी संबंध पडतात. म्हणजे पूर्ण ऑल टोटल महाराष्ट्रातून कोणी कोल्हापूरचं असते, कोणी सांगलीचं असते, कोणी साताऱ्याचं असते, कोणी विदर्भातले असतात, कोणी नागपूरचे असतात. असे अनेक ठिकाणावरचे लोक येतात, भेटतात. कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह केला जातो, कोणाचा नाही केला जात.
तर एखाद्याने कॉल केलाही असेल आणि त्या अनुषंगानं ते माझ्याकडे चौकशीसाठी आले होते. त्यांनी सांगितलं यांचा तुमचा काही संबंध आहे सांगा, आणि ते एवढ्या संदर्भात फक्त त्यांनी मला विचारपूस केली आणि मी त्यांना विचारलं की या संदर्भात काही कोणता विषय आहे का साहेब? काही नाही. नाही म्हणे, तो आमचा एक चौकशीचा भाग आहे आणि तेवढ्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो म्हणे, बस, बाकी याच्या पलीकडे दुसरा काही विषय नाही. एवढी चौकशी करून ते निघून गेले.
मला सांगा पाटील, काय नेमकं पोलिसांनी केलेला चौकशी करता तुम्हालाच का नेलं?
आता तो एक त्यांच्या चौकशीचा भाग आहे, त्यामध्ये आपण तर त्या पोलीस खात्यात नाही आहे, परंतु त्यांनी विचारपूस केली. ते म्हणाले की बाबा या संदर्भात बाबा तुमचा काही असेल तर सांगा आम्हाला काही वगैरे, आणि सीडीआरमध्ये यांचा कॉन्टॅक्ट तुम्हाला कसा काय? ते म्हटलं साहेब असंख्य लोक येतात, यवतमाळ, नागपूर, समजा अनेक ठिकाणावरून लोक आहेत, तर माझं हे होते, तर प्रत्येकाशी माझा संबंध पडतो. कुठं अपघात होतो रोडवरती त्यावेळेसही मी मदतीसाठी धावतो. आणि त्यांनी जो मला विषय मांडला तर सर म्हटलं मग मी जर असा काही विषयामध्ये असतो तर म्हटलं या अशा टिनाच्या घरामध्ये मी राहिलो असतो काय? हा, आज अख्ख्या मूर्तिजापूरमध्ये कुठल्याही नागरिकाला विचारा, कुठल्याही पोलीस स्टेशनला विचारा की मी कुठल्या एखाद्या 2 नंबरच्या धंद्यामध्ये कधी आहो का? बस समाजसेवा हीच एक माझी हे आहे. नाही तर जर मी त्यामध्ये चौकशी अंती जर त्यांना गुन्हेगार आढळलो असतो किंवा काही आढळलो असतो तर मी तुमच्यासमोर या ठिकाणी उपस्थित असतो का? हा तुम्ही तुमच्या मनालाच प्रश्न विचारू शकता.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम बाळसकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला, मूर्तिजापूर.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है। अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है। ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है। यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस। आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं। प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं। हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से। ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो। अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए। अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो। फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए। और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे।